हॅलो हॅलो, मी विनया देशपांडे, CNN news 18मधून. मला तुम्हाला विचारायचं आहे, गेले काही दिवस तुम्हाला, उद्धव ठाकरेजी, तुम्हाला गेले काही दिवस सतत भाजपाकडून पाकिस्तानचा उल्लेख केला जातोय, पाकिस्तानला सतत या इलेक्शनमध्ये आणलं जात आहे. थोडक्यात कालही जेव्हा मोदीजी आले तेव्हा म्हटले की पाकिस्तानमधून ट्विट्स होत आहेत राहुल गांधींच्या सपोर्टमध्ये, किंवा तुमच्या रॅलीजमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकवले जात आहेत आणि पाकिस्तानात जल्लोष होईल. तर सतत हे जे पाकिस्तानबद्दलचं नरेटिव्ह बिल्डअप करायचा प्रयत्न केला जातोय त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि दुसरा प्रश्न, आत्ता खरगेजी म्हटले की 46 जागा तुम्हाला मिळतील 48 पैकी. ह्या
मी थोडं करेक्शन करतो. मी तर म्हणतो 48च्या 48 मिळतील.
बरं, तुम्ही म्हणताय की 48चे 48 मिळतील, पण ह्या निवडणुकीच्या निकालांचा इम्पॅक्ट फक्त राष्ट्रीय लेवलवर नाही आहे, महाराष्ट्र देशातलं दुसरं मोठं राज्य आहे आणि त्याचा इम्पॅक्ट देशावरही पडतो. मुख्यत्वे महाराष्ट्रात इलेक्शन्स आता ह्याच्यानंतर होत आहेत, ह्या रिझल्टचा इम्पॅक्ट महाराष्ट्रात कसा होईल? तुमची युती ह्यानंतरही महाराष्ट्राची निवडणूकही अशीच लढेल का? Thank you.
पहिल्या प्रथम पाकिस्तानच्या प्रश्नाला उत्तर देतो. मनी वसे ते स्वप्नी दिसे, त्याच्यामुळे भाजपच्या मनामध्ये पाकिस्तान आहे. मोदींना सुद्धा अजूनही नवाज शरीफच्या केकची आठवण येतेच, कारण त्या केकची चव काही न्यारीच असावी म्हणून त्यांना सातत्याने पाकिस्तान आठवतो आहे.
आगे समझ.
मी काल जे म्हटलं की एखादं मूल भुकेने कळवळून रडायला लागलं तर त्याला भूताच्या गोष्टी सांगून शांत करता येणार नाही, कारण त्याच्या पोटात आग भडकलेली असते. आत्तापर्यंत मोदी आणि भाजपने हेच केलं की जेव्हा देशाने आक्रोश केला, भूक लागले, नोकरी पाहिजे, रोजगार पाहिजे, सुरक्षा पाहिजे, त्या त्या वेळेला त्यांनी पाकिस्तानची भीती दाखवलेली आहे. आता याच्यामध्ये गेल्या वेळेला पुलवामाचा जो हल्ला झाला होता त्याच्याबद्दल तत्कालीन जम्मू काश्मीरचे राज्यपाल सत्यपाल मलिक यांनी जो एक खुलासा केलाय किंवा यांचं जे भांडं फोडलेलं आहे त्याच्याबद्दल यांच्याकडे उत्तर नाही आहे. आणि सत्यपाल मलिकांचा आरोप किंवा त्यांची माहिती ही फार गंभीर आहे. केवळ आणि केवळ निवडणूक जिंकण्यासाठी भाजपने तो हल्ला घडवून आणला होता का, असा त्याचा दुसरा अर्थ निघू शकतो. आता पाकिस्तानचा झेंडा हा मी तरी कधी बघितलेला नाही आणि तो भारतीय जनता पक्षाला माहिती असेल म्हणून त्यांना तो दिसला असू शकतो. पण हे कुभांड रचायचं आणि त्याच्यासाठी मी काल एक ती संपत सर यांची कविता एक त्यातल्या चार ओळी ऐकवल्या, ज्याचा अर्थ असा आहे की मूलभूत जे प्रश्न आहेत तिथून भरकटवण्यासाठी हे असे काहीतरी नरेटिव्ह सेट करण्याची त्यांची एक कल्पना असते, पण आता ती चालणार नाहीये. कारण देश म्हणतो की पाकिस्तान मग तुम्ही आतापर्यंत केलं काय? 10 वर्ष त्यांना धडा शिकवणार होता, अजूनही पाकव्याप्त काश्मीर आलेलाच नाहीये. मात्र चीन घुसायला लागलेला आहे. चीन लेह लडाखमध्ये घुसतोय, तिथे सोनम वांगचूक हे उपोषणाला बसलेले, त्यांच्याकडे मोदी नाही गेले ना शहा गेले. अरुणाचलमध्ये चीन घुसलेला आहे. चीनने आपल्या तिथल्या गावांची नावं बदललेली आहेत, तरी देखील हे निर्लज्जपणाने म्हणतायत की नाव बदललं तरी काय झालं. म्हणजे यांना कशातच काही पडलेलं नाहीये, फक्त तोडाफोडा आणि राज्य करा याच्यावरती त्यांचा भर आहे. आणि आपण जो प्रश्न विचारला की पुढची विधानसभा निवडणूक अशीच होईल का, अशी नाही होणार, कारण तेव्हा आमचं सरकार केंद्रात आलेलं असेल, त्याच्यामुळे अधिक ताकदीने आम्ही ती लढणार आणि आम्ही ती जिंकणार.
माझा प्रश्न उद्धवजींसाठी आहे. मी संदीप रासगोळकर.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. दिनेश मोरे.
मेरा सवाल उद्धव जी आपसे और उसके बाद खड़गे जी आपसे होगा. पहला सवाल ये कि जेपी नड्डा जी ने जो कहा है कि अब हमें आरएसएस की जरूरत नहीं है, अप्रत्यक्ष रूप से कहा, उस पर आपका क्या कहना है? खड़गे साहब, आपसे मेरा सवाल ये है कि कल नरेंद्र मोदी जी ने बाराबंकी की सभा में कहा है कि अगर आपकी सरकार आती है तो आप लोग राम मंदिर पर बुलडोजर चलवा देंगे, उस पर आपका क्या कहना है? Thank you.
ठीक है, आपने क्या कहा था नड्डा साहब, तो अभी इतना ही बाकी है, वो आरएसएस को भी नकली आरएसएस कह देंगे कल उठकर. और मुझे तो अभी आरएसएस को खतरा महसूस हो रहा है मुझे, क्योंकि आरएसएस को वो उसके ऊपर वो बंदी लगाएंगे. भाई जर का ते असं म्हणतात की राम मंदिरावरती काँग्रेस बुलडोजर चलाएगी, तो आरएसएस पर बैन भाजपा लगाएगी.
पीएम मोदी हर चीज़ में क्लैरिटी रखते हैं, लेकिन मुस्लिम वोट के मुद्दे पे कहीं ना कहीं क्लैरिटी नहीं है. इंटरव्यू में एक बात है और स्पीचेज में दूसरी बात निकल के आ रही है. ऐसा आपको क्यों लगता है? कल राज ठाकरे ने आगे जाके ये कहा है कि जो मुसलमान आपके साथ हैं वो उदरेकी है या वो सर नहीं उठा पाए 10 साल से, इसके लिए आप लोगों के साथ है. उद्धव जी.
पहले वहां जितने सारे कल मंच पे लोग थे उनको अपनी दिशा तय करनी चाहिए कि कौन सी दिशा वो जाना चाहते हैं. कभी इधर कभी उधर भटके हुए लोग हैं. जब वो कहते हैं कि पवार साहब की उन्होंने आलोचना की थी, भटकती हुई आत्मा, ये तो भटक इस आत्मा है या नहीं पता नहीं, संवेदना नहीं है उनमें और सिर्फ उनके भटक रहे हैं, कुछ भी कहते जा रहे, कुछ भी बकते जा रहे हैं. और सिर्फ मुसलमानों के बारे में नहीं, मोदी जी ने मेरे बारे में ही कहा है, मुझे भी उन्होंने नकली संतान कहा है. तो क्या जो उनके अगल बगल में सारे लोग बैठे थे उनको उनका ये सब, ज्याला मराठीत अकलेचे तारे म्हणतात, पण मी म्हणणार नाही कारण तारे दाखवायला सुद्धा अक्कल असावी लागते, त्यांना अक्कल नाही आहे कारण ते मला नकली म्हणतात म्हणून मी त्यांना बेअकली म्हणतोय. तो उनको ये मंजूर है.
कुछ भी बकते जा रहे. और जैसे वो जो कह रहे हैं कि इंडिया आघाड़ी की सरकार आएगी तो कांग्रेस राम मंदिर पर बुलडोजर चलाएगी, ये होगा नहीं. पहले तो हमारी सरकार राम मंदिर का काम पूरा करेगी, जो उन्होंने आधा अधूरा किया है वो तो पूरा करेगी.
अन्याय गुप्ता.
एक सेकंड, एक सॉरी एक मिनट.
एक सवाल आपसे जानना चाहेंगे.
बीच में आपने जो सवाल पूछा था ना, कल किसी ने मंच से कहा था मुसलमान हमारे साथ आ रहे हैं, तो जिन्होंने वो सवाल पूछा तो मोदी जी को कहो, पूछो कि उनको अगर आपने साथ लिया है तो उत्तर भारतीय और जैन लोगों को आप जवाब क्या देंगे?
करा आपण पण.
हाँ, बोला सर.
मी तो सिंग, तुम्ही एकदा प्रश्न विचारा तुमचा.
जी. उद्धवजी नमस्कार.
मी 2 मिनिटं, 2 मिनिटं.
उद्धवजी नमस्कार, मी दीप्ती सिंग मिड्डे. मला हे विचारायचं आहे, at the end of your address आपण म्हणालात की काही काही ठिकाणी असे कंप्लेंट्स आले आहेत की जिथे लोक वोटिंग नाही करत आहेत त्यांच्या हातावर शाही लावून हे करत आहेत. ही मुंबईचे एरिया आहेत आणि ह्याच्यावर ऑफिशियल कंप्लेंट झाली आहे का आपल्याकडून?
हो, जिथे जिथे आमच्या लक्षात येते, मुंबईमध्ये तसं घडलेलं नाही, पण मुंबईमध्ये घडेल, कारण मुंबईच्या बाहेर जिथे मतदान झालेलं आहे तिथल्या काही तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत. म्हणून आजच मी आपल्या माध्यमातून, म्हणजे चॅनल्स आहेत त्यांच्या माध्यमातून जनतेला सुद्धा सावध करतोय, कारण असं करणं म्हणजे आपलं भविष्य आणि आपला देश विकण्यासारखं आहे.
अभिनय देशपांडे.
सर, राकेश.
उद्धवजींच्यासाठी माझा प्रश्न आहे.
सागर, बोल लवकर.
मी संदीप राजगोळकर, TV9 Marathi.
नाही, माझा प्रश्न
तुम्ही इंडिया आघाडीच्या व्यासपीठावर हिंदू शब्द, इंडिया आघाडीच्या व्यासपीठावर हिंदू शब्द घेत नाही, फक्त देशभक्त शब्द घेता, यावरून तुमच्यावर टीका सुरू आहे. आणि दुसरा प्रश्न खरगे साहेब,
जे लोक देशभक्त या शब्दावरती आक्षेप घेतात, एकतर ते हिंदू नसतील किंवा देशभक्त नसतील, कारण हिंदू देशभक्त नाहीत हा शोध कोणी लावला? हिंदू काही देशभक्त नाही. देशभक्त असणं हा काही गुन्हा आहे? अत्यंत असा याचा अर्थ असा की आमच्यावरती जे पाकिस्तानचा झेंडा नाचवल्याचा आरोप करतायत ते देशद्रोही आहेत, आणि मी देशभक्त शब्द वापरल्यानंतर ज्यांना आक्षेप आहे ते देशद्रोही आहेत, आणि हिंदू तर नक्कीच असतील असं मला वाटत नाही, कारण या देशातले आम्ही सर्व हिंदू हे देशभक्तच आहोत आणि देशभक्तांमध्ये सर्व आहेत, अगदी मुसलमान सुद्धा आहेत, ख्रिश्चन सुद्धा आहेत, शीख तर आहेतच आहेत. जी लोक शेतकऱ्यांच्या आंदोलनाला नक्षलवादी म्हणतात, देशद्रोही म्हणतात आणि संघाचे कार्यवाह होसबळे हे शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून अराजक येतंय त्याला अराजकता मानतात, ते देशभक्त आहेत असं म्हणणारे असं मला वाटत नाही. आणि परत सांगतो, माझ्या देशभक्त या शब्दाला आक्षेप घेणारे हे देशद्रोही आहेत.
खरगे साहेब, ऑपरेशन
सागर, सागर.
माझा प्रश्न खरगे साहेब आणि उद्धव ठाकरेंना आहे.
लोटस सुरू होऊ शकतं का? खरगे साहेब, ऑपरेशन लोटस 4 जून नंतर.
माझा एकच प्रश्न आहे खरगे साहेब आणि उद्धव ठाकरेंना. लोकसभा निवडणुका आता अंतिम टप्प्यात आहेत, अशा वेळेस इंडिया आघाडीमध्ये पंतप्रधान पदाच्या चेहऱ्यावर काही सहमती बनली आहे का? राहुल गांधी हे या सरकारचं नेतृत्व करतील जर संख्याबळ बनलं तर? उद्धव ठाकरे, तुमची स्वतःची इच्छा आहे का जर असं सरकार बनलं तर नेतृत्व करण्याची?
आम्ही इंडिया आघाडी ही देशातली लोकशाही आणि देशाचं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी केलेली आहे. अत्यंत एक गमतीची गोष्ट आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आमच्या इंडिया आघाडीकडे अनेक चेहरे आहेत. आम्ही वर्षाला एक पंतप्रधान करू शकतो असं पंतप्रधान म्हणतात. याचा अर्थ त्यांनी मानलेलं आहे की त्यांचं सरकार येत नाही. आमच्याकडे चेहरा कोणा प्रश्नच नाहीये. प्रश्न आहे तो भाजपाकडे, कारण भाजपाकडे एकच चेहरा आहे आणि तोही चेहरा चालत नाही.
नाही, पण भाजप असं म्हणते आहे की
तोही एक मिनिट, नाही, भाजप काही म्हणू दे, भाजप म्हणजे कोण ब्रह्मदेव नाहीये.
नाही, पंतप्रधान पद हे फिरता चषक राहील.
त्याच्यामुळे नाही, भाजप काही म्हणू दे, आम्ही इंडिया आघाडी म्हणून बोलतोय. भाजप म्हणजे आणि नरेंद्र मोदी म्हणजे ब्रह्मदेव नाही. परत एकदा सांगतो, आमच्याकडे इंडिया आघाडीकडे पंतप्रधान पदासाठी अनेक चेहरे आहेत. त्याच्याबद्दल सुद्धा काय करायचं हे आमच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. पहिले त्यांना अंगावर यायचं तेवढे येऊ द्या, त्यांच्याकडे आता चेहरा नाही. अनेकदा मी म्हटलेलं आहे आणि मोदीजीच म्हणाले की एकच प्रॉडक्ट किती वेळा लॉन्च करणार. आता तोच प्रश्न त्यांना आहे. प्रत्येक वेळा निवडणूक आल्यानंतर हे बोवल्यावरती चढतात. 14 साली चढले, 19ला चढले, 24ला चढले आणि आता तो चेहरा चालत नाही. मोदी लाट आज कुठेही नाही. आणि भाजपची पंचायत अशी झाली की निवडणूक आता अंतिम टप्प्यात आल्यावर ते पंतप्रधान पदाचा चेहरा बदलू शकत नाही. त्याच्यामुळे त्यांना हरण्याशिवाय दुसरा आता काही पर्याय उरलेला नाही.
पवार साहेबांना प्रश्न आहे माझा.
हा सागर.
पवार साहेब, आत्ता काँग्रेस अध्यक्षांनी म्हणजे राष्ट्रीय अध्यक्ष साहेबांनी आणि उद्धवजींनी एक वेगवेगळे महाविकास आघाडीचे विजयाचे आकडे सांगितले. तुम्ही काही दिवसांपूर्वी शिरूर किंवा पुण्यामध्ये एक आकडा वेगळा सांगितला होता. आज तुमचा फिगर, मॅजिक फिगर काय येतो महाविकास आघाडीचा? आणि दुसरा उद्धव साहेबांना प्रश्न आहे, काल राज ठाकरे यांनी थेट सांगितलं की पंतप्रधान झालेच मोदी, कारण की नेहरूनंतर ते होणारे तिसरे पंतप्रधान असतील, त्यावर तुमची प्रतिक्रिया काय?
मला नाही वाटत हे लक्ष देण्यासारखं विधान आहे त्यांचं. मोदींनी सुद्धा त्यांच्याकडे लक्ष नाही दिलं, त्यांच्या मागण्यांकडे लक्ष नाही दिलं, तर मी का देऊ?
असं.